अरे राहुल, तुला मी ते बातमीचा चांगला व्हिडिओ घ्यायला लावला होता, तू काय घेतलं राव?
अरे हे माझा मोबाईल आहे त्याच्यामुळं.
तुला म्हटलं ना यार, आयफोन घेऊन टाक. मी आयफोन घेतलाय, तू घेऊन टाक. सगळ्या टीमकडे आपले आयफोन आहे.
अरे पण पैसे पाहिजे ना आयफोनला.
पैसे कशाला लागतात दाद्या?
मग
हे तर आपल्या निलेश भाऊ गंगवालचं नाही का, गंगवाल अँड सन्स, तिथं जाऊ, मोबाईल घेऊ, क्रेडिट कार्ड मारू, पैसे भरायचं काम नाही, हप्त्या हप्त्याने पैसे भर.
हा,
चल तू माझ्यासोबत.
हप्त्यावर का?
अरे माझे मित्र आहे ते, चल लगेच कमी मध्ये देतो घेऊन तुला मोबाईल.
चल.
मोठं दुकान आहे, पण आपल्या सिटीच्या लोकांना माहितच नाही त्याची कमाल. सगळ्या प्रकारचे मोबाईल भेटतात, टीव्ही भेटतो, फ्रीज भेटतो, कूलर भेटतो, एसी भेटतो आणि ते बी कमी किमतीत बरं का.
हा
आणि दोन पाच हजार रुपये राहिले ते पण आपल्याला साईट पण देत्या, क्रेडिट कार्ड मारून देत्या, सगळ्या प्रकारचे लोन करून देत्या. हे बघ केवढं मोठं शोरूम आहे. जो पाहिजे तो मोबाईल घे ना भाऊ, सगळे भेटेल.
हा यार, आयफोन भेटन. हा,
ओ भाऊ, कुठे गेले भाऊ? मी भाऊंशी बोलणं झालं, एक आम्हाला आयफोन पाहिजे. कोणता पाहिजे? Fifteen, sixteen
sixteen pro max
दाखवा बरं. पाय असे कचऱ्यासारखे मोबाईल ठेवलेले आहेत.
नको, आपला चांगला घ्यायचा आहे
अरे पण चांगलाच येतं, म्हणजे भरपूर मोबाईल त्यांच्याकडे असं म्हणायचे. दाखवा, सगळीकडे भाव जास्त असेल पण सगळ्यात स्वस्त मोबाईल भेटणार आहे. हा घे आयफोन आणि कर अनबॉक्सिंग.
लगेच.
हा चल कर लगेच, चल उघड.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी.
वा रे भाई, आला ना आयफोन.
या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी.
संघर्षातून आयफोन पर्यंतची मजल आमच्या राहुल भाऊ आर के न्यूज आणि गंगवाल सनच्या कृपेने. ओम साईराम.
लढलो पण रडलो नाही,
ओम साईराम.
सबका मालिक एक है.
फाशी भीकही केली. आशीर्वाद बाबांचा, आईची हाय पुण्याई. धावत्यात दोघ वाऱ्यावानी, फिका पडला घोडा, व्हायरल झाली आपली जोडी, देशात केलाय राडा. जोशात उडवीत धुरळा, आला बैलगाडा. एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा, आला बैलगाडा. आता एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा.